मित्रांनो, welcome back to the new video. खूप दिवसानंतर आम्ही आहे हरिश्चंद्रगडावरती आणि हरिश्चंद्रगड हे येतं अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात, म्हणजे महाराष्ट्रात. आणि आता आम्ही चाललो आहे या गडावर एक शिखर आहे, तारामती शिखर, जे महाराष्ट्राचं सेकंड हायेस्ट पीक आहे, ज्याची उंची जवळजवळ 4690 फूट आहे. आणि खास करून येथे श्री गणेशाची एक सुंदर कार्विंग्स आहे, अगदी तीच पाहण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. पाण्याचा स्रोत पहा मित्रांनो आणि या पायऱ्या पहा किती स्टीप आहे, अगदी तळापर्यंत गेलेल्या आहे पाण्यात. आणि हे पाण्याचे एक कुंड पहा मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, एक्झॅक्टली खाली नेमकी काय आहे ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. या पायऱ्या पहा अगदी तळापर्यंत गेलेल्या आहेत. एक्झॅक्टली नेमकी खाली काय आहे ते पाहूयाच मित्रांनो आपण. अवघड आहे. हा पहा मित्रांनो, एक वॉटर टँक, छान कुंड पाण्याचं भरलेलं, किती भयानक आहे इथे पाहू शकता आपण. आणि आता या पायऱ्या पहा मित्रांनो, किती स्टीप आहे, किती स्टीप आहे या बघा बरं. ही दुसरी एक रूम येथे पाणी पडू राहिलंय. डोंगराला कोरून किती छान कोरीव काम केलेलं आहे मित्रांनो, पाहू शकतात आपण. चला तर मित्रांनो, आत बघूया काय आहे. जितकं मी समजू राहिलं मित्रांनो, इथे पहा एक पाण्याला बाहेर नेण्यासाठी किती छान व्यवस्था केलेली आहे. पाणी इथे जमा होतं मित्रांनो आणि या होलद्वारे बाहेर येतं. किती छान वॉटर मॅनेजमेंटची व्यवस्था केलेली आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण. छान कोरीव काम त्यावेळेस केलेलं आहे मित्रांनो. अशा प्रकारे पाण्याची लाईन पहा मित्रांनो, किती छान वॉटर मॅनेजमेंट. येथे काय असू शकतं मित्रांनो, शिवशंकराची मूर्ती, पिंड किंवा एखाद्या देवदेवतांची मूर्ती असू शकते मित्रांनो, मला असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा कॉमेंट करून. कारण जवळच एका रूममध्ये श्री गणेशाची एक सुंदर मूर्ती आहे आणि तीच बघण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. आणि येथे पहा मित्रांनो, जसं आजच्या राहण्यासाठी एखादी रूम असते, जवळच एखादी छान विंडो असते, तसंच येथे फील होत आहे मित्रांनो. दगडाला कोरून किती छान रूम बनवलेले मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. बरं चला मित्रांनो, जी गणेशाची भव्य मूर्ती येथे पाहण्यासाठी आपण आलेला आहे ती पाहूया आपण. आणि आजचे जसे मंदिर असतात ना भव्य विशाल सिमेंटपासून बनलेले, तसंच एक मंदिर आहे मित्रांनो. पण हे एकदम छान कोरीव काम दगडात केलेलं आहे याचं.
जशी ही एक विंडो आणि समोर ही एक विंडो आणि समोर छान असा दरवाजा आणि आत प्रवेश करताच दिसते श्री गणेशाची सुंदर भव्य अशी मूर्ती, जी त्या आर्टिस्टने इथे कोरलेली आहे. त्यांनी त्यांचं नाव पण इथे लिहिलेलं नाही मित्रांनो. अशी श्री गणेशाची ही सुंदर मूर्ती आहे या डोंगरात बसलेली, नेचरचे एकदम मधोमध मित्रांनो. ज्यावेळेस ही मूर्ती या डोंगरामध्ये कोरली असेल मित्रांनो, त्यावेळेस येथे पूजापाठ वगैरे होत असेल मित्रांनो. लोक दर्शनासाठी येत असतील मित्रांनो. खूप छान प्रसन्न वाटतं मित्रांनो येथे. जी मजा या गणपतीच्या दर्शनास आहे, येथे शांत प्रसन्न बसून मेडिटेशन करण्यात आहे, ती मजा आपल्या सिटीच्या गणपतीचं दर्शन करून नाही मिळणार मित्रांनो. आणि आर्टिस्टने येथे पायाचं बोट पहा किती परफेक्टपणे कोरलेलं आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि येथे पहा मित्रांनो, दोन दात तुटलेले आहे. हे आर्टिस्टने नसेल दाखवले परफेक्टली. एक दात जो वेळेनुसार तुटला असेल किंवा कोणीतरी तोडला असेल. आणि मला असं वाटतं या आक्रमणकार्यांची इथे नजर नसेल पडली, कारण आक्रमणकार्यांची जर नजर येथे पडली असती तर ही मूर्ती येथे नसतेच मित्रांनो. हे बघा, असं स्ट्रक्चर मी एका गुहेत तुम्हाला दाखवलं होतं आणि त्याच्यामधला भाग जो आहे पूर्णपणे डिस्ट्रॉय झाला होता मित्रांनो. होऊ शकतं तेथे अशीच एखादी विशाल मूर्ती असेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, काय असू शकतं? खूप इंटरेस्टिंग स्ट्रक्चर असेल, पण आता तेथे नाही आहे ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, काय असू शकतं? मला कॉमेंट करून नक्की सांगा खाली. तर चला तर मित्रांनो, भेटूया पुढील नवीन एपिसोडमध्ये. धन्यवाद.